आंदोलन अ, नागपुरात होत आहे.
भाऊ, एक मिनिट.
तो प्रसंग
झालं का की? ओके. हा, भाऊ, ओबीसी काल एक बैठक झाली तुमची, आंदोलनाची तयारी जोरात सुरू आहे, तुमचे दौरे सुरू आहे, उद्या भंडारा गोंदिया अ, दौरा आहे, अ, किती संघटनांचा पाठिंबा आहे आणि काय तयारी आहे?
कालही बैठक झाली आणि आज उद्यापासून विदर्भाचा दौरा ओबीसी संघटनेच्या सर्व नेत्यांना घेऊन आम्ही करणार आहोत. मुळात प्रश्न असा आहे की किती लोक येतील त्यापेक्षा ओबीसींचा आक्रोश मोठा आहे आणि हा जी आर काढून ओबीसीवर मोठा म्हणजे मोठं नुकसान ओबीसीचं या सरकारने केलं आहे, हे आता ओबीसी समाजाला कळून चुकलेलं नाही, कळून चुकलेलं आहे. मुळात दोन गोष्टी लक्षात घ्या की हैदराबाद गॅजेटचा विषय काढून जर तो जी आर काढला आणि ज्या जी आर मधले चौकशी अहवाल असं एक फॉर्म काढलेला आहे, त्यामधून तर सरळ सरळ सर्व मराठा समाज ओबीसी मध्ये येणार आहे. अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्याच्या गोष्टी सांगतायत, तर म्हणजे अठ्ठावन्न लाखही मराठा आता ओबीसी मध्ये येईल, कोणीही मराठा शिल्लक राहणार नाही. आणि अशा स्थितीत एखादा मोठा समाज ज्यावेळेस ओबीसी मध्ये येतो तर हा संवैधानिक अधिकार प्राप्त झालेला हा ओबीसी समाजाच्या अधिकाराचा आणि हक्काचा हक्कामध्ये शिरकावच आहे. त्यामुळे ह्या एवढा मोठा समाज जर पक्ष या ओबीसी मध्ये आल्यानंतर ह्या समाजाचं कुठे काही स्थान राहणार नाही, हा कुठेही नोकरीमध्ये दिसणार नाही, राजकारणात दिसणार नाही आणि यांची शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रात दिसणार नाही, याचं प्रचंड नुकसान होईल. आणि पहिलेच खाणारी दोन तोंड उपाशी आहे आणि परत पुन्हा चार तोंड त्याच्यामध्ये आली आणि तर मग कोणालाही पोटभर खायला मिळणार नाही. आणि बळी तो कानपिळी, जिसके हात में लाठी उसकी भैंस, हा मोठा समाज जर आला तर मग या गरीब ओबीसी समाजाचं काय? अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये ओबीसी समाज जगतो आहे, त्यांचा त्यांची स्थिती फार वाईट आहे. हे कुठलाही एखादा सरकारने एक सर्वे केला तर त्यांना दिसून येईल की कोणाची स्थिती काय आहे. आणि आरक्षण हे सामाजिक, शैक्षणिक आणि मागासलेपणावर देत आहे, पण त्याचं कुठलाही ताळमेळ जुळत नसताना हा जी आर काढून सांगायचं मुख्यमंत्र्यांनी की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, आणि वरून इतके लोकांना घुसवायचं. आज जर आज धडण म्हणजे सरसकट प्रमाणपत्र वाटले जात आहे, फार मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जात आहे, नको त्या माणसाला पुरावे दिले जात आहेत. खालची यंत्रणा पूर्णतः एकदम दबावामध्ये येऊन या सर्व लोकांना प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू झालेला आहे. आणि म्हणूनच मी आमच्या पंकजा मुंडे ताई यांनी जे म्हटलं होतं की याच्यावरची श्वेतपत्रिका काढा, सरकारच्या मंत्री म्हणतायत, तर मी कालच पत्र दिलं परवाच्या दिवशी आणि यावर श्वेतपत्रिका काढण्याची मागणी की किती मराठांना ओबीसी म्हणून ओबीसीकरण केलं तुम्ही आणि किती लोकांना प्रमाणपत्र दिलं हे माहिती द्या. अनेक मराठा समाजाचा त्याला विरोध आहे, अनेक मराठा नेत्यांचा विरोध असताना ही कोणाच्या दबावामुळे ही सगळी कारवाई होत आहे हे महाराष्ट्रातील ओबीसी लोकांना कळून चुकलं आहे. आणि हा ओबीसी आता हद्दपार होतो आहे, तो इतर समाज पूर्णतः उद्ध्वस्त होत आहे. मायक्रो ओबीसी जो आहे ग्रामपंचायतमध्ये दिसत होता, पंचायत समितीमध्ये दिसत होता, जिल्हा परिषदमध्ये दिसत होता, तो आता कुठेच दिसणार नाही, त्याला कुठेच स्थान राहणार नाही, कारण तो टिकणारच नाही त्या स्पर्धेमध्ये. त्यामुळे त्यांचं राजकीय आरक्षणही संपून टाकतायत, त्यांचा शैक्षणिक आपला नोकरीविषयक जे काही आरक्षण आहे तेही संपुष्टात येणार आहे आणि आर्थिक स्थिती या माणसाची कमजोर आहेच. अशा वेळेस हा ओबीसी समाजाचा प्रचंड मोठा मोर्चा काढून शासनाचा निषेध करून हा जी आरची ह्या जी आर रद्द करण्याची मागणी आम्ही करत आहोत. खरं तर याला कुठलाही संवैधानिक अधिकार नाही, कॅबिनेटच्या बैठका नाहीत, तरी पण जी आर काढून त्यांना त्या जी आरच्या माध्यमातून पूर्णतः ओबीसी मध्ये घुसवण्याचा आणि घालण्याचा प्रयत्न नाही, तो तर प्रयत्न नाही, तो अधिकारच राज्य सरकारने, महायुती सरकारने मराठा समाजाला दिलेला आहे, त्यामध्ये आता लपून राहिलेलं नाही.
लढो या मरोची तयारी केली जाणार आहे. बीडमध्ये मोर्चा होता, नागपुरात मोर्चाची तयारी सुरू आहे.
नाही, लढो या मरो अशीच परिस्थिती आली. आतापर्यंत सात तरुणांनी आत्महत्या केल्या, लोकांनी आत्महत्या केल्या ओबीसीच्या, आणि सात अजून फार अस्वस्थता आहे, प्रचंड राग आणि संताप आहे ओबीसी समाजामध्ये. आणि दोन समाज एकमेका पुढे आलेला आहे. मराठवाड्यात तर अनेक गावामध्ये ओबीसी वर्सेस मराठा एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण करेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सरकारचं पाप आहे, या निर्णय चुकीच्या धोरणाचं पाप आहे, चुकीच्या निर्णयाचं हे सगळं समाजाला भोगावं लागत आहे. त्यामुळे आता परिस्थिती हीच आहे, करो या मरो, नाही तर काही शिल्लक राहणार नाही. आणि यातून सर्व लोकांना समजलं आहे की आता आपण संपलो आहोत, आमचं संपूर्ण आरक्षण संपलं आहे.
छगन भुजबळ काल आणि परवा दोन्ही दिवस म्हटले की एकमेव या मंत्रिमंडळाचा आशेचा किरण आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ओबीसींसाठी.
तो तो किरण कधी प्रकाशित होईल? निवड बोलून काय, बोलाची कडी न बोलायचं भात. तर त्या किरण, जे आशेचा किरण आहे तो किरण मग आमच्यावर आमचं ते काढलेला जी आर रद्द का करत नाही? तो काय त्यासाठी भुजबळ साहेब का प्रयत्न करत नाहीत? बाहेर का बोलताय? मंत्रिमंडळात बोलून तो जी आर कसा मुळावर आहे ओबीसीचा हे सांगून कॅबिनेटमध्ये त्यांनी तो जी आर रद्द करून घ्यायला पाहिजेत. मग आम्ही समजतो की आशेचा किरण हा मजबूत आहे, तो लोकांना प्रकाशित करत आहे, ओबीसीच्या हक्काचं संरक्षण आशेचा किरण करत आहे. आशे आशा दाखवून काय उपयोग आहे? आशा दाखवून उपयोग नाही. आशेचा किरण नको आहे आम्हाला. आम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये न्याय देणारा किरण पाहिजे.
जामखेडमध्ये आमसभा पार पडत होती, तिथे रोहित पवारांनी एका अधिकाऱ्याला उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे जबरदस्त झापला आहे, गोट्या खेळत होते का अशा शब्दात त्यांनी झापलेला, ज्या पद्धतीने अधिकारी उत्तर देतात.
नाही, बरोबर आहे ना. गोट्या हा काही शब्द काही, गोट्या म्हणजे गोळ्या असतात, कंच्या खेळत होते काय, तर वाईट काय? यापेक्षा नालायक लोक वाईट बोलत आहेत ना सत्तेमध्ये. तर एखादा अधिकारी जर उडवाउडवीची उत्तरं देत असेल आणि लोकप्रतिनिधी पुढे, तर त्याला जाब आजचे म्हणजे कोणाच्या बाबाला आम्ही घाबरणारच नाही अशा प्रकारची मानसिकता प्रशासनाची झाली असेल आणि मस्तीमध्ये असेल प्रशासन, तर त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. हे फार मस्तीत आले आहेत. कोणताही माणूस पैशाशिवाय काम करत नाही. कुठलाही अधिकारी कर्मचारी बिना पैशानं फाईलला हात लावत नाही, टेबल सरकत नाही. इतका प्रचंड भ्रष्टाचार राज्यामध्ये कधीच झालेला नाही आणि कधीच होता नाही. ही परिस्थिती सर्वसामान्य माणसाला आता भोगावं लागत आहे. त्यामुळे हे माजलेलं प्रशासनाला दुरुस्त करायसाठी जर शब्दाचा वापर केला तर गैर आहे असं मी मानत नाही.
ई केवायसी पुन्हा करायची आहे लाडक्या बहिणींना.
हं हो, ते दोन महिने लागतील, मुदत दिली आहे. आता ते हळूहळू हळूहळू कमी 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 करत कानाचं काम आहे ते. त्यात हे पहिल्यांदा का नाही लावली मग केवायसी करायला पहिल्यांदा का नाही सुरुवात केली? आता त्यांना ही संख्या कमी करायची आहे, त्यामुळं असे जाचक अटी लावून त्यांना वंचित ठेवायचं काम आहे. केवायसी कोणाला कळत आहे? काय गरीब माणसे महिलांना कुठे कळत आहे? ते खेड्यापाड्यातल्या काय त्यांना कळणार आहे आणि कोण करून देणार आहे? हे सगळे बनवाबनवीचे खेळ आहेत. त्यामुळे यांची नियत साफ नाही हे त्यातून सिद्ध होत आहे.
गरब्यामध्ये मुस्लिम तरुणांना प्रवेश देऊ नका.
आता मी राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आज ओला दुष्काळाची परिस्थिती झाली आहे. प्रचंड पावसामुळे नुकसान झालं आहे. सोयाबीन पिकाचं नुकसान प्रचंड झालं आहे. कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे. शेतकरी रडतोय आणि सरकारचे निकष बघा, पहिले एकदा निवडणुकीच्या पूर्वी सरकारने जो निर्णय घेतला होता तो जी आर बदलला. आता नवीन जी आर काढून सरकारने मदतीचा हात आकडता घेतलाय. हे फार शेतकऱ्यांच्या मुळावरचा घाव आहे असं मी मानतो. अजून कुठलीही मदत नाही. साडेपाचशे कोटी रुपये घोषणा केले. आता महाराष्ट्रामध्ये ज्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी शेतकरी टाव पडत आहे. मागील कर्ज भरू शकला नाही, नव्यानं कर्ज मिळू शकलं नाही आणि शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस सोयाबीनला भाव नव्हता, कापसाला भाव नव्हता. दोन हजार चौदाच्या पूर्वी जो दर होता तो दर आता पंचवीस मध्ये मिळत नाही सोयाबीनला. कापसाला जो दर मिळत होता, आमचं सरकार होतं साडेसात हजार पर्यंत, तो कापसाला दर मिळत नाही. हे काय चाललं आहे? आणि मोठे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून छाती ठोकून घेत आहे, ऊर बदलून घेत आहे. या नालायक सरकारला थोडी लाजही वाटत नाही की आपण काय करतो? शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये महाराष्ट्रात पुढे गेलेला आहे आणि अजूनही मदतीची घोषणा नाही. सर्वे करणं, सर्वेक्षण करा, सर्वे करा. काय सर्वे करून पाच शेतामध्ये काही दिसतच नाही, त्यामध्ये काही शिल्लकच राहिलं नाही आणि त्यांना महाराष्ट्र ओला दुष्काळ करण्याची आवश्यकता आहे, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीची आवश्यकता आहे आणि सरकार मात्र सुस्तपणे तमाशा पाहत आहे. ओबीसी मराठा म्हणतायत, धनगर बंजारी मागतायत, बंजारा म्हणतायत आपसात, ते एसटी मागतायत, हे ओबीसी मध्ये शिरकाव करतायत. म्हणजे मूळ विषयापासून भडकवण्यासाठी समाजामध्ये आग लावण्याचं काम केलं जात आहे आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम जर केलं जात आहे, तर ह्या यांना आता तातडीनं यांना मदतीची अपेक्षा आहे आणि ते सोडून भलतीकडेच विषय घेऊन चाललेले आहे. मला सरकारला पुन्हा आवाहन करतो की आपण पन्नास हजार रुपये किमान त्यांना हेक्टरी मदत करा, तरच हा शेतकरी सावरेल, नाहीतर महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती होईल. इतकं भयावह चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे.
कंत्राटदारांच्या वेतनाचा प्रश्न आहे, दोन कंत्राटदारांनी आत्महत्या केलेली आहे, संकटात आहे कंत्राटदार.
नाही, शेतकऱ्यांच्या बरोबर आता कंत्राटदार आत्महत्या करणार, उद्या सगळेच आत्महत्या करायची पाळी येणार आहे या राज्यामध्ये. फक्त महायुती आणि त्यांचे मंत्रीच वाचतील, त्यांचे आमदार वाचतील, बाकी सगळ्यावर आत्महत्या करायची पाळी यांच्या धोरणामुळे येणार आहे. आज ऐंशी हजार कोटीचे बिलं थकीत आहे आणि रस्त्याचं पूर्ण चाळण झालेलं आहे. रस्ता वापरासाठी नाही अशी इतके मोठे मोठे खड्डे पडले आहेत. कुठल्याही सरकारकडे या कामाला मंजुरीसाठी प्रस्ताव असून पैसे नाही आणि हे आत्महत्या आता अनेकांना करण्यासाठी हे सरकार प्रवृत्त करेल अशीच यांची धोरणं आणि यांची स्थिती आहे. एकूणच पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा सर्वात अधिक शेतकरी आत्महत्या करणारा कुठला राज्य असेल तर तो महाराष्ट्र आहे. आता उद्या कंत्राटदार आत्महत्या करणारा महाराष्ट्र हा देशातील सर्वात पुढे असणारा राज्य असेल. सगळ्यावरच ही पाळी आणली आहे, तरी पण यांचे यांना हे यांचं लक्ष नाही की त्यांना वाचवण्याचे प्रयत्न नाही. आणि विशेष करून जो निधी येतो, जे काय थातोर मातोर दिलं जातं ते तीस टक्के निधी पश्चिम महाराष्ट्राला आणि विदर्भाला सात टक्के कंत्राटदारांना. ही पुन्हा नवीन पद्धत सुरू झाली. म्हणजे त्या तिजोरीच्या चाब्या अजितदादांच्याकडे आहेत तर ते तीस टक्के निधी नेतील आणि सात टक्के केवळ जे कंत्राटदारांची थेकत बिल आहेत, जर शंभर रुपये आहे तर सात रुपये मिळतात त्यांना. ही अवस्था करून ठेवली. म्हणजे कुठे लक्ष आहे मग मुख्यमंत्र्यांचं विदर्भातील या प्रश्नांच्याकडे? समान निधी वाटप होण्याची आवश्यकता होती. मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि सगळ्यांना समान दिलं पाहिजे, नाहीतर अजितदादा तीस टक्के घेऊन जातील आणि आमच्याकडे मात्र सात टक्के मिळेल. याला जबाबदार कोण?
चिंतन शिबिर काल पार पडलं. अजितदादांनी काल अशा पद्धतीने म्हटलं का विदर्भ हा नेहमी निवडणुकीत वेगळा निकाल देणारा राहिलाय, कुठलाही गड कोणाचा गड हा नसतो विदर्भ.
काय आता गड काय, इथे तर काँग्रेस आणि भाजपशिवाय दुसरं कोणी गड होऊ शकत नाही. त्यामुळे कदाचित त्यांचा रोख इकडे असेल की आज भाजपचा गड आहे तर उद्या काँग्रेसचा गड होईल, त्यामुळे विदर्भ हा नेहमी बदलत असतो असं त्यांना सूचित करायचं असेल.
विश्व हिंदू परिषदेत हे मागणी आहे की मुस्लिम तरुणांना गरब्यामध्ये प्रवेश देऊ नये, ते आधार कार्ड चेक करणार असं म्हटलं.
नका देऊ, त्यांना आगच लावायची आहे, त्यांना समाजामध्ये दरीच निर्माण करायची आहे, धर्माधर्मामध्ये आग लावून धर्माच्या नावावर राजकारण करायचं आहे आणि आपली पोळी शेकायची आहे. त्यामुळं विश्व हिंदू परिषद काही नव्यानं बोलताय असं नाही, ते महा देश अस्थिर करण्यासाठीच ही यांचा जन्म झालेला आहे. देशातलं वातावरण दूषित करून सत्तेसाठी वाटेल ते वाटेल त्या स्तरावर जायचं अशी भूमिका त्यांच्या या सगळ्या संघटना आहेत भाजपच्या अंतर्गत, त्या संघटना तेच काम करत आहेत. त्यांना हा देश जोडून राहावा, देशातील मतभेद मिटावे, देश हा संविधानावर चालावा अशी मानसिकताच त्या लोकांची नाही. त्यामुळे अशा प्रकारचे स्टेटमेंट करत असतात. गरबा हा उत्सव आहे, कोणी जावं कोणी राहावं, आता कोणाला परमिशन द्यावी, तुम्हाला विविधमध्ये विविधतेमध्ये एकता हे आतापर्यंत ही नीव राहिली आहे महाराष्ट्रामध्ये असेल की देशात. त्याला जर छेद देण्याचं काम या सगळ्या संघटना करत असतील तर सरकारची भूमिका यातून स्पष्ट होते. ओके,
काल महसूल महसूल मंत्र्यांनी काल एक निर्णय आदिवासी आदिवासी जमिनी एक आदिवासी जमिनी संदर्भात आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना भाडे तत्वावर घेता येईल असा एक सुतोवाच महसूल मंत्र्यांनी केलाय.
Sir sir Hindi sir Hindi Hindi sir Hindi Hindi.
याचे परिणाम पण होऊ शकतात, आदिवासींची फसवणूक पण होऊ शकते अशी पण.
काही उद्योजकांना याचा फायदा नक्की होईल, उद्योजकांना होईल, मोठ्या लोकांना होईल. तीस तीस चाळीस चाळीस वर्षाच्या जमिनी लीजवर घेतल्यानंतर तिथे काय राहणार, काय काय तो आदिवासी राहील. आणि म्हणून आदिवासींच्या जमिनी बिल्डरांच्या, उद्योगपतींच्या, श्रीमंतांच्या घशात घालण्यासाठी हा निर्णय होईल, याचा पुनर्विचार महसूल मंत्र्यांनी करावा.